टोटल बघा किती गाडी चालली माझी, टोटल अठ्ठावन्न हजार नऊशे बावन्न किलोमीटर टोटल गाडी चालली आहे. आपण जाऊन मस्त दोन्ही tyre change करतो गाडीचे. जय महाराष्ट्र पब्लिक, मी निलेश कुणबी तुमचं स्वागत करतो आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आता मी आलो आहे गाडीला. हे बघा, गाडीला मी बोललो ना टायर टाकायचेत, गाडी आता घेऊन आलो आहे. आपल्या मित्राचा डिस्ट्रीब्युटर आहे, शॉप आहे आणि ही त्याची कंपनी आहे अपोलो टायर्सची. हे बघा, कंपनीत आलो आहे. भाऊ आपला आतमध्ये आहे, त्याला जाऊन भेटतो आणि पहिलं टायरचं काम करून घेऊया. तुम्हाला दाखवतो टायर कसा लावू, कुठले टायर लावतो, ते सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवतो आतमध्ये जाऊन. हे बघा, सगळे टू व्हीलर फोर व्हीलर सगळे टायर आहेत त्यांच्याकडे. हे बघा, हे फोर व्हीलरचे टायर आहेत, हे टू व्हीलरचे आहेत. हे बघ, आपला भाऊ इथंच आहे. काय बोलतो भावा, बाकी कसं आहे, व्यवस्थित ना?
एक नंबर भावा, एकदम व्यवस्थित.
हे बघ, आता आलोय इकडेच. आता आपला भाऊ दाखवेल आपल्याला टायर बाईकचे.
टायर काढायला सांगितले तुझे.
चल बघूया आपण टायर लगेच बघून घेतो आणि तुम्हाला दाखवतो मी कुठले टायर घेतो. पूर्ण मोठा गोडाऊन आहे, कंपनी आहे मोठी टायरची, अपोलो टायरची. फोर व्हीलर टू व्हीलर सगळ्या टायरचे आहेत. तुम्ही या कधी बघा. आता मी टायर बघतो आणि तुम्हाला टोटली मी सांगून देतो. हे बघा, खूप मोठी म्हणजे कंपनीचं चालू आहे डायरेक्ट टायर बघायला. टू व्हील फोर व्हीलरचे पण घेऊन जातात टायर्स. तर बघूया आता भाऊ आपला कुठला सांगतो tyre.
A few moments later.
बघा, दोन टायर घेतलेत आपल्या भावाच्या शॉपवरून. अपोलोचा एक घेतलाय एकशे चाळीस सत्तर सतरा आणि एकशे एकशे दहा ऐंशी सतरा, दोन्ही रेडियल आहेत. ट्रॅम्पलर या ट्रॅम्पलर एक्सआर आणि हा अल्फा एस वन. आता बघूया फिटिंग केल्यावर कसे वाटतात. हे बघ, आता आता काढतोय आपण. एकशे पन्नासचा टाकलेला गेलाय, पूर्ण टाकला झालाय. त्याला काढू, तो पण काढू. आपला भाऊ करतोय गॅरेजवाला, आता मस्त कामाला लावले. बघूया. हे बघा, दोन्ही मस्त वीट वीट पण भारी आहे याची, ग्रीप पण भारी भेटेल पावसात, टेन्शन नाही. बटनवाला हा एक टाकलाय. तर तुम्हाला दाखवतो बघा.
अलिबागला फुल मजा, अलिबागला फुल मजा.
हा हा बीचवर
बीचवर जायचं ना नक्की बघा.
शंभर टक्के शंभर टक्के बाबा. टायर काढायचं काम चालू आहे.
बसाय बिसाय सोय पाहिजे.
मस्त फर्स्ट क्लास आता लावून घेतो टायर. बघत राहा कसा लावतो टायर. सगळा चांगला आहे भावा. ऑइल बिल मारायला जंग बसलाय थोडाफार, तो ग्रीस बीस आण जरा लावायला.
तेव्हा नवीनच आलता. बिझनेस अकाउंटवर घेतला वीस करून घ्यायची.
लावतोय आपल्या भावा सोबत, मस्त चालू आहे आता काम. दोन्ही टायर बसवून घेतो. फर्स्ट क्लास बोललेली आहे गाडी.
आता उडवायची आहे गाडी.
आता गाडी हवेत उडणार काय?
ऑफ रोडिंगचा टायर टाकला, आता ऑफ रोडिंगला गाडी नेणार.
ऑफ रोडिंगचा टाकलाय, आता डायरेक्ट ऑफ रोडिंग करणार गाडीची.
नवीन टायर आपला बघू कसा वाटतं तो नवीन टायर लावून. स्क्रॅम्बलर बाईक आता हवेत उडणार. आता हळूहळू चालवतो, आता डायरेक्ट हवेत उडवू बाईक.
फाट आवाज येईल म्हणजे लागला समजायचा. आला आवाज, आला आवाज आला. आता बाबा लाग आणि टेन्शन नको देऊ डोक्याला, सारखी ती हवा भरायला लागायची. आला अजून एक आवाज आला. चला झालाय, टायर बसलाय, आता फिटिंग होतंय. मस्त फर्स्ट क्लास वाटतंय, जरा थोडाफार वारलाय, साईज वारली थोडीफार, तर बघू कैसा वाटतंय तो. मागचा झाला मस्तपैकी. कैसा वाटतंय, जरा जार जार वाटतंय, वीट पण वारली ना, बरं वाटतंय, फर्स्ट क्लास वाटतंय. एकशे चाळीस सत्तर सतरा टाकलाय अपोलोचा, फिटिंग झालाय मस्तपैकी. बघा आता पुढचं घेतलाय टाकायला, पुढच्याचा काम चालू आहे. पुढचा पण फर्स्ट क्लास मधून घेतलाय एस वन. यो मागचा काढला बघा, पहिले टाकलेला जुना टायर, काय हालत झाली जुन्या टायरची, टाकला झाला अक्का. आता टाकला, ह्यो पुढचा आणला, आता पुढचा टाकून घेऊ फटाफट.
हे दोन्ही आपले जुने टायर. यो तर होता थोडाफार, पण तरी पण बोललो एक टाकतंय मग दोन्ही टाकून घेताय. यो जाम टकला झालता, दबलाय पूर्ण. नाही तर अल्फा एस वन आणि यो
One eternity later. The next day.
नाही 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 भेटू भेटू. तर बघा आज आलतो गाडी धुवायला, तर गाडी धुतल्याशिवाय ते टायर समजणार नाही. तर आज गाडी धुवायला आलतो, तर गाडी धुवून मस्त चकाचक दिसतंय गाडी. आता ते नऊ दोन टायर टाकलेत नवीन, ते दाखवतो तुम्हाला. तर बघा मित्रांनो कसं झालं, मी त्या दिवशी आपण इकडे गेलेलो, फार्म हाऊसला गेलेलो, त्या आधीच मी गाडी टायर गाडीला टायर टाकलेले. हे बघा दोन्ही टायर. पण ते कसं झालं, मी त्या दिवशी गेलतो तर गाडी धुतली नव्हती. हे बघा आता मी पूर्ण गाडी धुतली आहे आणि धुवून झाल्यावर मग बोललो तुम्हाला दाखवतो कसं दिसतंय तो टायर. माझे दोन्ही, हा अल्फा एस वन टाकलाय आणि हा एकशे पन्नास टाकलाय. बघा इथून पण बघा असे जरा दोन्ही पण आता मोठे वाटतायत जरा टायर, मस्त व्यवस्थित वाटतंय गाडी. आणि आता जस्ट मी तिला धुवून आणली, बोललो धुवून आणल्यावर मग तुम्हाला तर दाखवतो की टायर कसे वाटतंय. बघा मागून पण बघा कसं वाटतंय टायर.
आता मस्त वाटतंय गाडी चालवायला पण खूप छान वाटतंय. आणि पावसाचे दिवस आहेत, टाकला दोन्ही टायर टाकले, बरं झालं. आता वाटतंय चांगले तर वाटतंय दोन्ही पण टायरनी लुक पण भारी आलाय गाडीला. बघा मस्त लुक आलाय गाडीला, एक नंबर वाटतंय.